हातकणंगले जमीन घोटाळा, इलेक्ट्रॉस्टीलची वादग्रस्त जमीन विक्री आणि अवैध बांधकामाचा खुलासा. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ मजले येथील दोनशे चोवीस एकर जमीन घोटाळ्यात इलेक्ट्रॉस्टील कास्टिंग कंपनीचा नाव उघडकीस आले आहे. या प्रकरणात कंपनीने औद्योगिक वापरासाठी मिळवलेली जमीन नियमबाह्य पद्धतीने विक्रीस काढली आहे. निदर्शनास आलेले मुद्दे पुढीलप्रमाणे. बावीस एकर जमीन खाजगी व्यक्तींना विकली. या व्यवहारासाठी कोणत्याही सक्षम अधिकाऱ्याची परवानगी न घेतल्यामुळे हा व्यवहार संशयास्पद आहे. प्रसिद्ध उद्योगपतीला पंच्याहत्तर एकर जमीन भाडेतत्वावर. ही जमीन ही अधिकृत परवानगीशिवाय देण्यात आली आहे, ज्याने हा प्रकार आणखीनच वादग्रस्त बनला आहे. बेस्ट वाहन पासिंग ट्रॅकची मंजुरी, गृह विभाग आणि परिवहन खात्याने दिलेली मंजुरी आणि त्याची सध्याची वापरणूक हा प्रकार चुकीचा मानला जात आहे. अवैध बांधकाम, दोनशे चोवीस एकर जमिनीतील सध्याचे बांधकाम वैध की अवैध हे अजूनही स्पष्ट नाही. जरी हे बांधकाम सक्षम प्राधिकरणाच्या मंजुरीशिवाय झाले असेल तर हा प्रकार अवैध ठरू शकतो. या संदर्भातील सर्व प्राधिकरणांची सखोल चौकशीची गरज आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या तक्रारीची गंभीर दखल घेतली असून तहसीलदार आणि उपविभागीय अधिकाऱ्यांना स्थळ पाहणी, पंचनामा आणि आवश्यक कागदपत्रे सादर करण्याचे आदेश दिले आहेत. सर्वसाधारणपणे या जागेची परत एकदा तपासणी होऊन त्याचा सविस्तर अहवाल सादर करण्यात येणार आहे.